नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मंत्री पदाचे वाटप झाले आणि त्यानंतर नाराज असलेल्या नेत्यांनी टीका टिप्पणी करायला सुरुवात केलेली आहे. झाला आठवडा उलटून गेलाय आणि सगळ्यात जास्ती नाराज अशा प्रतिक्रिया ज्यांच्या येत आहेत ते नेते आहेत ChhaganBhujbal. म्हणजे OBC चे नेते म्हणून ते पुढे आलेले आहेत आणि ChhaganBhujbal हे OBC चे नेते म्हणून सगळ्यात आधी त्यांनी जो विरोध केला होता मराठा आरक्षणासाठी, त्यामुळे देखील ते जास्त पुन्हा पुढे प्रसिद्ध आले. म्हणजे मध्यंतरी ते ज्या घोटाळ्यामध्ये जेलमध्ये होते त्यानंतर त्यांची प्रसिद्धी थोडी कमी झाली होती. स्वाभाविक आहे की भ्रष्टाचाराचे आरोप आहे, त्या आरोपामध्ये जेलमध्ये जावं लागले, मग त्यानिमित्ताने त्यांची संपत्ती किती आहे, बेनामी संपत्ती किती आहे, त्यांच्या कंपन्या किती आहेत, ही सगळी चौकशी जनतेसमोर आली होती आणि त्यामुळं भुजबळ काहीसे मागे पडले होते लोकप्रियतेमध्ये. मात्र ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनाने उग्र स्वरूप धारण केलं, आंदोलन जास्तीत जास्त वाढत गेलं, तसं तसं जे नेते पुढे आले की जरांगेंची जी मागणी होती की आरक्षण हवं मराठ्यांना आणि ते OBC मधून सरसकट, त्या मागणीला विरोध करणारे सगळ्यात पहिले नेते वंचित बहुजन आघाडीचे माननीय PrakashAmbedkar. त्यानंतर मग ChhaganBhujbal यांनी सरळ सरळ मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं आणि त्यांनी असं आरक्षण मिळू देणार नाही म्हणून त्यांनी देखील वक्तव्य करायला सुरुवात केली. बराच काळ आपण बघितलं असेल मीडियामध्ये की ChhaganBhujbal आणि मनोज जरांगे हे एकमेकांवर व्यक्तिगत टीका टिप्पणी करत होते आणि ते दुःखद होतं. अर्थात मनोज जरांगेंचा हट्ट हा काच होता, हाच हट्ट का होता, या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यावर मी वेगळे व्हिडिओ बनवले की OBC मधूनच आरक्षण का पाहिजे होतं, कारण ते टिकणारं असेल असं जरांगेंचं म्हणणं होतं. आणि ऑलरेडी दहा टक्के जे आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना आरक्षण दिलं आहे ते आरक्षण देखील टिकणार होतंच, टिकले होतं. मात्र ते कसं गेलं हे देखील मी वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर असे ChhaganBhujbal नाराज आहेत, त्या मिटिंगा घेत आहेत कार्यकर्त्यांच्या, समता सैनिक दलाच्या त्यांचे जे कार्यकर्ते आहेत समता आंदोलनाचे, त्या कार्यकर्त्यांच्या मिटिंग्स घेत आहेत आणि अशा बातम्या येत आहेत म्हणजे सूत्रांकडून. सूत्र सांगतायत की जहा नाही चैना वहा नाही रहना असं भुजबळ म्हणाले, त्यामुळे ते कदाचित दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात, पक्षांतर करू शकतात. मला सगळ्यात पहिला प्रश्न पडला की भुजबळांची शिकार नेमकी केली कोणी? म्हणजे तुम्हाला एक ती म्हण माहिती असेल की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करणे.
तर अजितदादांच्या खांद्यावर ही बंदूक कोणाची होती? अजितदादांच्या खांद्यावर म्हणजे जरी प्रत्यक्ष कारणं दिली गेली की भुजबळांना मंत्रिमंडळात का घेतलं नाही, त्यांची कारणं सांगितली की पक्षविरोधी कारवाया, पक्षविरोधी म्हणजे फार मोठ्या कारवाई नाही, पण उमेदवाराचा प्रचार न करणे किंवा विरोधी उमेदवार उभे करणे महायुतीच्या विरोधात, असे सगळे त्यांच्यावर आरोप केले गेलेत. आणि अजितदादांनी किंवा राष्ट्रवादी पक्षांनी अजितदादांच्या सांगितलं की त्यामुळे त्यांचं मंत्रिपद गेलेलं आहे, ते त्यांना मंत्रिपद मिळालं नाही आणि त्यांना दिलासाही देत आहेत की त्यांचा पुढे मोठ्या पदासाठी विचार आहे, राष्ट्रीय पातळीवर ChhaganBhujbal यांना नेण्याचा विचार आहे. काही लोकांनी तर असं पण म्हणून टाकलं की ChhaganBhujbal यांना राज्यपाल बनवणार आहेत. माहीत नाही, राजकारणात केव्हा का होईल सांगता येत नाही. पण ChhaganBhujbal यांनी जो मात्र लढा उभारला होता तो अतिशय कडवा होता, हे नाकारून चालता येणार नाही. म्हणजे जे आंदोलन होतं मराठा आरक्षणासाठी, त्यासाठी OBCंचा जे आव्हान उभं केलं होतं ते ChhaganBhujbal यांनी कडवं होतं. त्याची सुरुवात प्रकाश आंबेडकर यांनी केली होती. प्रकाश आंबेडकर यांनी देखील जी यात्रा काढली होती OBC आरक्षण बचाव यात्रा, ती देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली होती. आणि त्यामुळे हे सगळे समविचारी नेते आहेत. ChhaganBhujbal काय प्रकाश आंबेडकर यांच्याच विचाराचे आहेत. सध्या तरी OBCमधून आरक्षण मिळू नये मराठ्यांना म्हणून ते लढा देत आहेत. तर अशा वेळी जी त्यांची उपेक्षा होते आहे, त्यांना जे राजकारणामध्ये हवं ते स्थान मिळत नाहीये, खरं तर मिळायला हवं होतं. मी म्हटलं की कोणी शिकार केली आणि बहुतेकांचा कल असाच आहे किंवा माझं तरी असंच मत आहे की SharadPawar साहेबांनी शिकार केली असावी. शिकार म्हणजे त्यांना मंत्रिपद मिळू नये असं. आता बघा, दोन तीन घटना याच्या पाठीमागे आहेत बरं का. पहिली घटना अशी आहे की तुम्हाला एक माहिती आहे की SharadPawar आणि अजितदादा पवार यांची भेट, SharadPawar यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत झालेली भेट, सहकुटुंब म्हणजे अजितदादा पवार सहकुटुंब भेटीला गेले होते. पार्थ पवार पण होते, सुनेत्राताई पण होत्या, त्यांचे कार्यकर्ते देखील होते, तटकरे साहेब देखील होते, प्रफुल्ल पटेल साहेब होते. त्यावेळी जर मराठा आंदोलनाला असं म्हटलं जातं की शरद पवारांनी मनोज जरांगेंना पुढे केलं होतं, मनोज जरांगे शरद पवारांचे प्याज म्हटलं जातं, मी म्हणत नाहीये, असं म्हटलं जातं, तसं असेल तर मराठा आरक्षणाचे आंदोलन क्षीण करण्यामध्ये किंवा कमजोर करण्यामध्ये सगळ्यात मोठा हात एक प्रकाश आंबेडकर आणि दुसरे ChhaganBhujbal यांचा होता. मनोज हाके देखील होते, शेंडगे देखील होते, मात्र ते नंतर सगळे होते. सुरुवात ही प्रकाश आंबेडकर आणि भुजबळ यांच्यामुळेच झाली होती, आधी प्रकाश आंबेडकरच. तर कदाचित त्यामुळे तर नाराज होऊन, म्हणजे ही जी भेट झाली होती दिल्लीला त्यावेळी तर हा सल्ला दिला गेला नाही ना. म्हणजे अशा पण वावड्या आपण ऐकल्या आहेत की पुन्हा एकत्र येणार आहेत SharadPawar आणि अजितदादा पवार, म्हणजे राष्ट्रवादी पुन्हा एकसंध होणार आहे.
तसं जर व्हायचं असेल तर अट म्हणून ChhaganBhujbal यांना मंत्रिपद देऊ नका असं सांगितलं गेलं की काय? SharadPawar यांच्याकडून अजितदादांना असा सल्ला, अशी सूचना दिली गेली काय की आपल्याला एकत्र यायचं असेल तर ChhaganBhujbal, कारण ChhaganBhujbal हे विश्वासू सहकारी SharadPawar यांचे मानले जात होते आणि अजितदादांबरोबर राष्ट्रवादी सोडून छगन भुजबळांचं जाणं आणि त्यानंतर शरद पवारांवर जी टीका टिप्पणी झालेली आहे ते शरद ChhaganBhujbal देखील होते. त्या टीका टिप्पणीमुळे मराठा आरक्षणाला केलेल्या विरोधामुळे SharadPawar नाराज आहेत आणि छगन भुजबळांचं राजकारण यापुढे वाढू द्यायचं नाही म्हणून ही दादांच्या खांद्यावर बंदूक ठेवली होती का, असा माझ्या मनात प्रश्न आहे. आणि तसं जर असेल तर ChhaganBhujbal जे आता वेगळा विचार करू शकतात, काही लोकांचं म्हणणं आहे भाजपमध्ये जाऊ शकतात, काही लोकांचं म्हणणं आहे ते वेगळा पक्ष काढू शकतात OBCंचा वेगळा, आणि त्याची मागच्या वेळी बोलणी झाली होती आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळेस की OBC एकत्र येऊन वेगळा पक्ष काढतील, त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांनी स्वागत देखील केलं त्यांच्या विचाराचं आणि आपण समविचार लोकांनी एकत्र यायला पाहिजे असं देखील सुचवलं होतं. तर आता मला वाटतं तेच केलं पाहिजे. ChhaganBhujbal यांनी मंत्रिपदाच्या मोहात न पडता सध्या तरी, कारण पंचवीस जानेवारीला पुन्हा आंदोलन उभं राहणार आहे आणि छगन भुजबळांना जर असं एखादं मंत्रिपद मिळालं किंवा असं एखादं पद मिळालं राजकीय की ज्यामुळे त्यांना आंदोलनात सहभागी होता येणार नाही OBCंच्या किंवा OBCंविरुद्ध किंवा OBCंमधून आरक्षणाचं जे आंदोलन होईल त्याविषयी त्यांना काही बोलता येणार नाही, असं जर राजकीय पद मिळालं तर त्यांची अडचण होईल. म्हणून त्यांनी सध्या मंत्रिपदाच्या मोहात न पडता जर प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि OBCंसाठी वेगळा पक्ष स्थापन केला तर मला वाटतं तो लढा जो आता मनोज जरांगे पुन्हा सुरू करणार आहेत मराठा आरक्षणासाठी, OBCंमधून ते आरक्षण मिळू नये. ऑलरेडी OBCंचं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आरक्षण गेलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकर नेहमीच त्याबद्दल बोलत असतात की सगळ्याच प्रकारच्या आरक्षणाला धोका आहे, प्रस्थापित पक्ष जे आहेत ते काहीही करू शकतात, वेळोवेळी प्रकाश आंबेडकर सावध करत असतात. तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की ChhaganBhujbal यांनी एकदा प्रकाश आंबेडकर यांची भेट घ्यावी, त्यांचा सल्ला घ्यावा. आता तुम्ही म्हणाल की प्रकाश आंबेडकर यांच्या जागा किती निवडून आलेल्या, ते कोण आहेत, हे म्हणतात लोक, माझ्या पोस्टवर येत असतात लोक, आणि किती खासदार निवडून आणले, किती आमदार निवडून आणले वगैरे वगैरे. अर्थ नाही अशा कॉमेंटला काही. हे लोक कोण असतात मला माहिती आहे. कोण नेता किती प्रामाणिकपणे किती तळमळीने काम करतो हे महत्वाचं आहे. कुठल्याही आर्थिकतेची मदत न घेता, कुठल्याही मोठ्या राजकीय पक्षाचं पाठबळ न घेता हे सगळं टिकवणं, हे सगळं वाढवणं सोपी गोष्ट नाही आहे. आणि प्रकाश आंबेडकर निस्वार्थीपणे, प्रकाश आंबेडकरांना भारतीय जनता पार्टीकडे गेले तर ताबडतोब मोठं मंत्रिपद मिळू शकतं हे त्यांनी स्वतः सांगितलंय. मी भाजपबरोबर गेलो तर सगळं संपेल, म्हणजे विरोधी पक्षच नष्ट करतील इतकी ताकद त्यांची. तर अशा प्रकाश आंबेडकरांवर टीका करण्यापेक्षा जे काही माझ्या पोस्टवरून कॉमेंट्स करतात माझ्या व्हिडिओवर येऊन, त्यांनी विचार केला पाहिजे की खरोखर आपण एखाद्या पक्षाची गुलामी करतो आहोत का, आपली विचारधारा स्वतंत्र आहे का, आपण निष्पक्षपणे विचार करतो आहोत का.
तर तसं जर असेल तर ChhaganBhujbal.